नमस्कार, बोला.
सकाळी कॉल केला होता तुम्हाला की असा असा बैल आहे आपला, दोन दिवस झालं वैरण खाली नाही. त्याच्या आधी दोन तीन डॉक्टर्सने दाखवला.
हं, हं, हं. बरं.
टेम्परेचर, कोण म्हणते टेम्परेचर आहे, कोण म्हणते काय आहे, पण बैलाच नक्की अजून निदानच गावना कुणाला काय.
हं, बरं.
तर आज सकाळी बघितलं तर बैलाचा एक डोळा सुजलाय, एक कान खाली पडल्यागत झालाय, बैल जरा चालताना कुलापल्यागत चालत होता.
बरं. बरं. हं.
म्हणून तुम्हाला सकाळी कॉल केला.
हं, हं, हं.
वेंगातनं नाही का आम्ही कॉल केला होता तुम्हाला.
बरोबर. हं, हं.
ते कॉल केल्यावर तुम्ही म्हणला फोटो पाठवा. फोटो पाठवल्यावर तुम्ही बोलला की बैल घेऊन या आपल्या तिथं, तिथं आल्यावर बघू काय झालंय ते सविस्तर.
बरोबर. ठीक आहे.
काय झालं, एक दोन चार डॉक्टर दाखवलं तरी काय अजून बैलाला काही फरकच नाही.
आता हं. बरं.
कोण म्हणते छातीत भरलाय, कोण म्हणते
आता बैलाच्या तोंडाला फेस कधीपासून येतोय किंवा काय?
बैलाच्या तोंडाला फेस काल दुपारपासून यायला लागला, पाणी पडायला लागलंय, वैरण खायना झालाय, काहीच पाकच पूर्ण स्टॉप आहे त्याचं.
बरं. चालेल. हं, खाणं पिणं नाहीच. बरं, ठीक आहे.
एक दोन चार डॉक्टरांनी सांगितलं आपल्याला किंवा शेतकरी हे आपलं जे आजूबाजूचे बैलवाले आपले, त्यांनी पण सांगितलं की योग्य सल्ला तुम्हाला तिथं गेल्याशिवाय काही भेटणार नाही.
हं. बरं, हां. चालतं, ठीक आहे. आता
नक्की आम्हाला काय माहितीये का, नक्की काय झालंय आणि कशामुळे झालंय हे कळलं पाहिजे.
हं. बरं. ठीक आहे, आपण तुम्ही ज्याच्यासाठी आलाय त्याचं निदान तर आपण करूच, परंतु त्याला बरा पण करू.
हा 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 बरा योग झालाच पाहिजे तेवढ्यासाठी आम्ही
बैल पळला पाहिजे सर पूर्वीपेक्षा.
पूर्वीसारखा होईल ना परत?
आता हा बैल मोठ्या मैदानात बैल राहतोय,
पूर्वीसारखा होईल ना परत?
हं.
बारक्या मैदानात नाही राहत. मोठ्या मैदानात जिथले मैदान असतो त्याला बैल राहतोय मोठ्या मैदानात.
जेवढ्या मोठ्या मैदानात नेलाय का नाही आपण, प्रत्येक मोठ्या मैदानात तिथे त्यानं गट काढलाय, सीमेला कडनं गाडी आली, ती काही पुढला भाग आपला
बरं. बरं बरं.
कड सांभाळतोय, चारी बाजून बैल सांभाळतोय.
टाका टाकी त्याच्यात मारतात.
काय बैलाचं नाव काय म्हटलं?
सूर्या.
सूर्या एम एच
सूर्य.
सूर्या
पन्नास सूर्या विंगचा.
बरं बरं बरं. सूर्य.
हम्म बारक्या मैदानात बैल गटाला मार खाऊन येतो घरी जायचं.
पण मोठ्या मैदानात गट काढतोय, सेमी काढतोय, कडन पब कुठं पळू द्या.
बैल फक्त पहिल्यागत पळायला पाहिजे परत. लय जण आम्हाला म्हणली की आता हे झालंय, कोण म्हणतंय काय झालंय, बैल पळणार नाही, हे झालंय. एक दोघा तिघांनी सांगितलं आम्हाला की योग्य सल्ला तुम्हाला तिथं गेल्याशिवाय कळणार नाही नक्की.
आता काय? हं.
तेवढ्यासाठी तुम्हाला कॉल केला होता सकाळी.
हं. चालतंय. आता आपण काय करू, आपल्या इथल्या पद्धतीनुसार आपण त्याला पहिल्यांदा त्याची तपासणी करतो आणि निदान करतो.
हो
निदान झाल्यानंतर अं, त्याच्यावर काय उपचार द्यायचं ते ठरवलं जातं आणि त्याच्यानुसार तुम्हाला सल्ला दिला जातो.
ते सल्ला
बैल पूर्वीसारखा पळेल नव्ह का?
हं, बैल पळेल का नाही आता ते लगेच आधीच कसं सांगणार, लगेच आधी चेक तरी करूया, प्रॉब्लेम तरी बघूया, त्याला बरा करूया, नंतर पळेल.
वैरण पण खात नाही, पाणी पित नाही.
हॅलो.
हम्म. नाही ते सगळं
पाकच म्हणजे पूर्णच त्याला सोडलंय सगळं ना, वैरण
हॅलो.
चालतंय, ठीक आहे.
पाणी.
हम्म.
नाही होईल चांगलं, काळजी करू नका. आपण ठीक आहे, बघूया त्याला धरा.
हॅलो.
आता तुमच्या बैलाला नेमकं काय झालंय म्हणजे थोडंसं बघितल्यानंतर माझ्या लक्षात काही गोष्टी आल्या.
हा
त्याच्यामध्ये हे बघा, हा डोळा हलवत नाही काय, आणि इकडचा डोळा पूर्ण जागतोय, उघडतो, बरोबर.
नाही, पूर्ण जागतोय उघडतो. हो,
दुसरी गोष्ट ही बघा, हा जो कान आहे हा कान खाली पडतोय, बरोबर.
खाली पडतो,
हा कान बघा,
हात लावून लावायच्या आधीच बोलतो.
हा कान हात सुद्धा हात लावून सुद्धा देत नाही, बरोबर.
हो,
म्हणजे या बैलाच्या या बाजूला जो प्रॉब्लेम आहे त्याला आमच्या वैद्यकीय भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये अर्धांगवायू किंवा ज्याला फेशियल पॅरालिसिस आम्ही ज्याला म्हणतो, असा फेशियल पॅरालिसिस याला आहे. याच्यामध्ये थ्रोट म्हणजे घसा याचाही पॅरालिसिस असू शकतो, कारण हा बैल अर्धी जीभ, अर्धी नाकपुडी, हा शरीराचा सगळा अर्धा भाग हा याच्यामध्ये येतो, पॅरालिसिसमध्ये येतो. आणि हा तुमचा बैल मुळातच पॅरालिसिस आहे. ही गोष्ट पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या. म्हणजे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे.
ते काय झालं ऐका की आम्हाला आतापर्यंत दाखवलं आपल्या आहे ते डॉक्टर जवळचे, त्यांनी जवळपास कव्हर केला होता, पण आता ह्या दोन दिवसात पूर्णच बैल थांबला होता.
हम्म. हम्म. हम्म.
वैरण हे खायचं.
हम्म.
त्यांनी पण सल्ला दिला की आपण जाऊया आता, मी पण येतो तुमच्याबर, जाऊया आपण, बघूया काय करायचं काय नाही.
बरोबर. नाही, कोणी एखादा सेकंड ओपिनियन घ्यायला काय हरकत नाही.
हा हा मग तेच ना,
प्रत्येकाने अगदी मलाच येतं असं म्हणण्यात काय अर्थ नाही. पुढच्या डॉक्टरांचा सल्ला दिला पाहिजे.
मग तेच. हा,
त्यांनी ते चांगलं केलं. कोणते डॉक्टर?
ते अविनाश कांबळे म्हणून आहे, ते आले ते की ठीक आहे तुमच्या सोबत आहे.
बरं बरं. डॉक्टर तुम्ही काय उपचार केला काय वगैरे, तुम्हाला काय असं वाटलं?
मला सांगितले ते सकाळी.
बरं हां
ते पूर्ण बाजूला हात जरी लावला पण पूर्ण खाली बसू.
बरं ठीक आहे. तर हे हे जे बैलाचा हा जो प्रॉब्लेम आहे हा पॅरालिसिसची सगळी लक्षणं आहेत. बैल चांगला आहे, सगळं आहे. आता हे बघा, या बैलाच्या कानाला हा इथं चिमटा घेतो मी आता खचून जोरात घेतो, तरी सुद्धा बैल हा लसत नाही.
काहीच नाही.
अगदी जोरात दाबले तरी तुला त्याला सेन्सेशन नाही, संवेदना नाही. काय हा बैल कान हलवत नाही याचा अर्थ ही बाजू सगळी त्याची पूर्ण पॅरालाइज झालेली आहे आणि आपणाला त्याच्यासाठीचा उपचार द्यावा लागेल. आता हा थोडक्यात बरा होणारा हा प्रॉब्लेम नाही आहे, बैल क्लिअर होईल, परंतु त्याच्यासाठी थोडासा वेळ तुम्हाला द्यावा लागेल.
नाही, काय असेल ते आपण उपचार घेऊ. फक्त आपलं काय आहे, हे ना आपल्याला जाईल तिथं नाव केलंय आतापर्यंत, तसं परत नाव झालं पाहिजे. असं काय असेल ते तुमचा उपचार करू आपण.
नाही, नाव वगैरे तुमचं नंतरची गोष्ट आहे, चांगलं करणं हे माझं काम.
हा हा
आधी मी ते करतो आणि पुन्हा आपण त्याला चांगला उजेडात कसं येईल ते पुढं बघू. आता याचं जरा थोडंसं कुठेतरी गोचिड वगैरे काय दिसते ते बघू नंतर, पण आता फक्त
हाय यातनं कव्हर करूया बैल.
ठीक आहे, आपण त्याचा उपचार करूया, चालू करूया आणि जे काय पुढं सल्ला देतो त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. ठीक आहे, आपण उपचाराला सुरुवात करूया.
हॅलो. तुम्ही सोडायला लागला.
ठेव.
गलस संपली सगळी.
या बाटली.
हे इकडे की भैया.
हा. मग आहे की आहे की इथं दवाखान्यात. बैल घेऊन आलोय दवाखान्यात.
नाही मग
हम्म. काय प्रॉब्लेम?
पण हे करता मग मला पावसात यायला.
हो, तिथं पण आहे चालू बारीक. झाली बघ. हम्म. अशी काय? हम्म. खाल्लंच ना मगाशी आल्यावर.
फोन केला.
मगाशी आल्यावर खाल्लंच ना मग. मगाशी आल्यावर खाल्लं.
हो.
थांब झालं.
हम्म.
थांब द्या.
हा. हम्म. काय नाही. हो, तुझा तुझा गेला का नाही? हम्म, या ना. हम्म. बरं वाटतं ना, दुखत नाही ना? हम्म.
तीन वेळा जाऊ. हा,
नाही काय नाही. येणार आहे
नव्हतं मला बघू.
तुझी गाडी घालून मस्त नाही. हम्म. हम्म.
आता
हम्म. हम्म.
मग काय आता खाया तरी लागलाय, अजिबात खात नव्हता.
हम्म. हम्म.
काहीच नाही, मुवमेंट नव्हती खायची. दोन दिवस मुवमेंट केली नव्हती खायची.
आता आल्या आल्या बैल कसा होता आणि आता कसा आहे बघा.
आल्या गपच उभा राहत होता. आता काही खायला.
तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे चार पाच दिवस खात नव्हता.
हो.
हम्म.
माझ मालकाला घेऊन गेलो. माझं काही नाही. हा, झूम करा, झूम करा.